नमस्कार मैत्रिणींनो, एजलेस वुमन या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला फेस मसाज शिकवणार आहे. फेस म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वाचा आरसा असतो. प्रत्येकजणच आपल्या आपल्या परीने आपल्या चेहऱ्याला जपत असतो, चेहऱ्याची काळजी घेत असतो. स्त्री काय, पुरुष काय, लहान काय, मोठे काय, प्रत्येकालाच वाटते आपण सुंदर दिसावे, तरुण दिसावे, चांगले राहावे. पण हे प्रत्येकाला शक्य होत नाही. कोणी वेळेअभावी तर कोणी आळसामुळे चेहऱ्याकडे दुर्लक्ष करते आणि 40शीनंतर किंवा साधारण 35शीनंतरच आजकाल तर रिंकल्स येतात, पिंपल्स येतात, चेहरा काळवंडतो. मग असे का होते? एकतर आपली दिनचर्या किंवा आपले खाणेपिणे, आहार याबरोबरच आपण फेसची व्यवस्थित काळजी घेणे गरजेचे आहे. वातावरणामध्ये पोल्युशन, हवा, धूर यामुळे फेसवर त्याचा इफेक्ट होत असतो. वेळोवेळी आपण बाहेर जातो आणि मग त्यामुळे चेहरा काळवंडतो किंवा धुळीमुळे चेहऱ्यावर पिंपल्स येतात आणि वयानुसार स्किन खूप ड्राय झाल्यामुळे, काळजी न घेतल्यामुळे स्किनवर रिंकल्स येतात. मग हे रिंकल्स येऊ नये किंवा फेसची योग्य ती काळजी कशी घ्यावी यासाठी वेगवेगळे टेक्निक्स आहेत. त्यामध्ये तुम्ही पॅक लावू शकता, मसाज करू शकता किंवा फेस योगा करणे हा सुद्धा एक चांगला उपाय आहे. फेस योगामुळे ग्लो करतो, यामध्ये कुठल्याही प्रकारचं क्रीम लावत नाही. आणि फेस मसाज तर हा आपल्या पूर्वपार चालत आलेली आपली परंपरा आहे. पूर्वी आपल्याकडे अभ्यंगाला खूप महत्त्व देत होते. त्यामध्ये चेहऱ्याला किंवा पूर्ण शरीराला व्यवस्थित पद्धतीने तेलाने मसाज करून नंतर उटणे लावत होते. तर हीच पद्धत थोडी आधुनिकतेने आपण फेशियलच्या स्वरूपात आणली. आपण महिन्यातनं एकदा पार्लरला जाऊन आपला चेहरा चांगला होईल ही अपेक्षा करणं चुकीचे आहे, कारण एका तासामध्ये ती पार्लरवाली काय काय करणार? तुमचा चेहरा तुमच्याजवळ किंवा तुम्ही स्वतः 365 दिवस तुमच्यासाठी असतात, अवेलेबल असतात. मग चेहऱ्यासाठी आपण रोज ते 20 ते 30 मिनटं काढले आणि चेहऱ्याची व्यवस्थित काळजी घेतली तर स्किनचा ग्लो होतो, आपला आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही छान दिसू शकता. आणि यासाठी खूप काही खर्च करायची गरज नाही आहे. कुठल्याही प्रकारचं तुम्हाला सूट होईल असं ऑइल किंवा मसाज क्रीम किंवा मॉइश्चरायझर तुम्ही घेऊ शकता. अगदी खोबऱ्याचं तेल वापरलं तरी चालेल. हा मसाज मी अतिशय शास्त्र पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. साधारण 20 ते 25 मिनिटाचा हा मसाज रोज जर केला तर तुमच्या रिंकल्स कमी होईल, फेसवर ग्लो येईल, फेसवर चेहऱ्यावरील रक्ताभिसरण व्यवस्थित होईल आणि त्यामुळे तुमचा चेहरा ग्लो करेल. तर हा मसाज कसा करायचा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर पाहूया मसाज कसा करायचा.
कुठल्याही प्रकारचा फेस मसाज करण्या अगोदर आधी आपण चेहरा व्यवस्थित धुवून घेतला पाहिजे. त्याबरोबर व्यवस्थित हात पण धुवून घेतले पाहिजे, कारण हातामध्ये काही खराब असेल किंवा नखं वाढलेली असतील तर आपल्या चेहऱ्याला इन्फेक्शन होईल. व्यवस्थित केस बांधून घ्यायचे, चेहरा क्लीन करून घ्यायचा आणि तुम्हाला सूट होईल ते तेल किंवा मॉइश्चरायझर क्रीमने किंवा कोल्ड क्रीमने तुम्ही मसाज करू शकता. फेस मसाजला सुरुवात करण्या अगोदर आधी फेस योगा करणे गरजेचे आहे. त्यासाठी मानेचा आणि चेहऱ्याचा फेस योगा करणे गरजेचे आहे, कारण त्यामुळे चेहऱ्याच्या ज्या नसा आहेत त्या मोकळ्या होतात. मग फेस मसाज सुरुवात करण्या अगोदर आपण काही बेसिक फेस योगा करू. प्रथम श्वास घेऊन मान या बाजूला डाव्या बाजूला वळवायची आहे, नंतर उजव्या साईडला, असे दोन दोन वेळा करायचे आहे. त्यानंतर एक दीर्घ श्वास घेऊन श्वास सोडत खाली यायचे आहे आणि डावीकडनं गोल फिरवून मान हळूहळू मागे नेत उजव्या बाजूला आणून श्वास घेत खाली आणायचे आहे. इथे मी दोन दोन तीन तीन वेळाच दाखवते, तुम्ही पाच पाच वेळा करू शकता. माझ्याजवळ हे कुकुमादी तेल आहे, याने मी आज मसाज करणार आहे. कुठल्याही प्रकारचं मसाज तेल किंवा कोकोनट ऑइल, बदाम तेल तुम्ही स्किनला लावू शकता आणि त्याच्याने मसाज करू शकता. मसाज करताना हात स्वच्छ असायला हवे. मी हे कुंकुमादी तेल घेतले आहे. सगळीकडे अगोदर लावून घ्यायचे आहे.
मसाज सुरुवात करताना खालून वर, खालच्या बाजूने आणि मानेपासून सुरुवात करायची आहे. ही आपली लिम्फॅटिक ड्रेनेज असते. इथे अगदी हलक्या हाताने असं गोल गोल राऊंड राऊंड मसाज करायचे आहे. प्रेशर द्यायचे नाही, अगदी हलक्याच हाताने इथे मसाज करायचा आहे. मधल्या 3 बोटांनी मसाज करायचा आहे. नंतर हाताचा अशी एल साईज करून नंतर इथे असा खड्डा असतो, इथे 4 ते 5 वेळा प्रेस करायचे आहे. त्यानंतर हे 2 बोट घेऊन फक्त बोटाने वरच्या बाजूला अशा हलक्या हाताने वर ओढायचे आहे, अगदी हलक्या हाताने, जेणेकरून स्किनला व्हायब्रेशन होते. फक्त खालून वरच न्यायचे आहे. त्यानंतर मधल्या बोटाने असा चिमटा घेऊन याप्रमाणे झिगझॅग करत स्किनला असे चिमटे द्यायचे आहे. यामुळे कॉलेजन बूस्ट होते.
सुरुवात हळूहळू करून नंतर फास्ट करायची आहे. नंतर दोन्ही हाताने एकाच वेळी करायचे. त्यानंतर या बोटांचा यूज करून आपण या बाजूला अशी स्किन ताणून धरून इकडे खेचायच्या. 2, 3, 4. नंतर तळहाताचा जो उंचवटा आहे त्याचा वापर करून एका बाजूला हात असा प्रेस करून त्यानंतर हाताच्या बोटाची अशी ग्रीप करून हा जॉ लाईन आणि हनुवटीचा मसाज दाखवला. आता गालाचा आणि या स्माइली लाईनचा मसाज आपण बघूया. प्रथम त्यानंतर याचं बनवून हाताच्या या पार्टने मसाज करायचा. यानंतर उजव्या गालाचा डाव्या हाताने मसाज करायचा.
आता डोळ्याचा मसाज तो अतिशय हलक्या हाताने करावा लागतो. ह्या बोटाने डोळ्याचा मसाज करावा. डोळ्याचा मसाज झाल्यानंतर कपाळाचा, त्यानंतर हाताच्या उंचवट्याने हा मसाज करायचा. असे दोन्ही बोटांनी झिगझॅग करत कपाळाचा मसाज करायचा. त्यानंतर कानामागे, पुन्हा दोन्ही हातांना <clears throat> एकमेकावर घर्षण करून चांगली उष्णता निर्माण करून त्यानंतर हाताच्या दोन्ही मुठ्या वळून राऊंड सर्कल फिरवायचे आहे. गोलाकार असे फिरवायचे आहे. क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज पूर्ण चेहऱ्यावर फिरवून घ्यायचे. मूठ पाळून मुठीच्या या पार्टने मसाज करायचा आहे. हा मसाज गोलाकार फिरवून क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज असा करायचा आहे. त्यानंतर मान पुन्हा उजव्या बाजूला वळून थोडे होल्ड करून परत सरळ करायची आहे. पुन्हा गोलाकार फिरवायचे आहे. सगळ्यात शेवटी प्रेशर पॉईंट दाबायचे आहे. प्रेशर पॉईंटचा माझा वेगळा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. अशा प्रकारे जर मसाज केला तर तुम्हाला रिलॅक्स फील होतं, रिंकल्स कमी होतील आणि एकूण ताजेतवानेपणा येईल. त्यामुळे तुम्हाला रिलॅक्स पण वाटेल. रोज रात्री झोपायच्या आधी 20 ते 25 मिनटं स्वतःसाठी काढून अशा प्रकारचा मसाज केला तर तुम्ही अगदी तरुण दिसाल आणि कुठल्याही प्रकारचे जास्त प्रकारच्या क्रीम किंवा लोशन वापरायची तुम्हाला गरज भासणार नाही. तुम्हाला हा मसाजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा.